जो पहिला क्वेश्चन आहे तुम्ही उत्तर देतो की जी दुर्दैवी आत्महत्याच्या गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये दोन्ही आरोपी अटक आहेत एका आता अठ्ठावीसपर्यंत पी सी आर आहे दुसऱ्या आता तीसात तीस ताटपर्यंत पी सी आर आहे पुढचा तपास एच डी पी ओ फल्टर हे करत आहे तपासात इतर जे डिजिटल एव्हिडन्स इतर एव्हिडन्स याच्या आधारे आरोपींविरुद्ध काय कोर्वा मिळतो याचा तपास चालू आहे पी एम नोट्स आम्हाला प्राथमिक मिळालेले आहेत आणि फायनल पी एम नोट्स आता मिळणार आहेत त्याचबरोबर बाकी फॉरेन्सिक अहवाल डिजिटल फॉरेन्सिक्स आणि इतर जे मोबाईल हे ते आम्ही रेग्युलर करतो त्या सगळ्या गोष्टी करण्यात येत आहेत प्रायमापेशी काही प्रमाणात आरोपींचा यांचे संबंध होते असं दिसत आहे आणि या आत्महत्येमध्ये आम्ही तपास करतो एकंदरीत आपण बघितलं की तपासामध्ये तुम्हाला काय बाबी उघड झाल्या असतील की जी डॉक्टर होती ती घर सोडून लॉजवर कशासाठी राहण्यासाठी ह्या सगळ्या तपासाचा पार्ट आहे ती तिचं तिथे रेंटेड हाऊस होतं ते, ते सोडून ती एका रूमवर गेली ती जाताना सी सी टी व्ही आहे तिने स्वतः बुक केलेलं दिसत आहे त्या त्या दिवसभर म्हणजे तिची बे बॉडी भेटेपर्यंत आणि ती त्या रूममध्ये आतमध्ये जाईपर्यंत या मधल्या काळात पूर्ण सी सी टी व्ही ऑन होते त्याचा डी व्ही आर आम्ही जप्त केलेला आहे त्याचा बघितलं असता कोणतीही संशयास्पद हालचाल तिथे दिसलेली नाही तरी परंतु ती लॉजवर न लॉजवर किंवा हॉटेलवर का गेली आज आपण बघितलं की वेगवेगळे आरोप केले जात आहेत आणि त्याच अनुषंगाने निंबाळकर माजी खासदार निंबाळकर यांच्यावर त्यांनी दबाव तंत्र वापरून हे सर्व एकंदरीत केलं जात आहे असा देखील आरोप आहे याच्यामध्ये तपासाच्या संदर्भाने असा कोणताही आमच्यावर दबाव नाही तपास हा व्यवस्थित करावा याच्याबद्दल वरिष्ठांचे आणि माननीय गृहमंत्र्यांचे आदेश आहेत आणि त्याच्या अनुषंगाने हा तपास सायंटिफिक लेवलवर अतिशय निकषी पाणी सुरू आहे तपास सुरू असताना तपासाचे सायंटिफिक हवे उचित नाही परंतु मी एवढं सांगू इच्छितो की दोन्ही जे आरोपी आहेत ते आणि ते हे एकमान ओळखत होते आणि त्यांच्यात बोलणं आणि चॅटिंग हे रेग्युलर सुरू मृत महिलेच्या आत्महत्या केली त्याच्या आधी किती वेळ तिचं बोलणं झाल्याशी आणि कोणाशी झालं नाही फक्त सांगू इच्छितो की ती दोन्ही आरोपींच्या संपर्कात होती आणि त्यांचं एकमेकांशी बोलणं हे सुरू होतं असं दिसतंय म्हणजे त्या महिलेचा दोन्ही आरोपींशी डॉक्टरांनी अत्याचार केल्याची सोसायटी नोट हातावर लिहिली होती याच्यामध्ये तथ्य आहे का हा तपासाचा प्रश्न आहे तपास त्यादृष्टीने सुरू ठीक